नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या युट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. वाढत्या टेम्परेचरमध्ये म्हणजे उन्हाळी हंगामात आपण वेलवर्गीय पिकांमध्ये आपण कशा पद्धतीने सुरुवातीच्या काळामध्ये आपण कामकाज केलं गेलं पाहिजे त्या संदर्भात आजचा आपण हा व्हिडिओ देत असताना आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटला आपण मार्गदर्शन करत आहोत त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम आपण माहिती जाणून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा,
रुपेश लक्ष्मण भोईर.
तालुका, ते आपला पत्ता सांगा.
पत्ता हा जुन्नर तालुका आहे, जिल्हा पुणे,
हां, गाव,
पिंपळगाव चौदारी.
आपला मोबाईल नंबर.
9209477028.
तर मित्रांनो, कशा पद्धतीने आपण कामकाज केलं गेलं पाहिजे या संदर्भात आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वेलवर्गीय पीक कोणतंही असू द्या तुमचं, त्यामध्ये आपण सुरुवातीला बियाची लागवड असेल तर 10व्या 11व्या दिवशी आपण पहिली ड्रिंचिंग करतो एलियट लिसेंट. आणि जर तुमची रोपाची लागवड असेल तर एक रोप लावून दुसऱ्या दिवशी काही न करता आपण तिसऱ्या दिवशी ड्रिंचिंग घेत असतो. त्यामध्ये घ्यायचे आपल्याला एलियट घ्यायचे साधारणतः एकरी 500 ग्रॅम आणि त्यासोबत घ्यायचे लिसेंटा 100 ग्रॅम. त्याच्यानंतर दुसरे ड्रिंचिंग करत असताना कोरोमंडलचं फर्स्ट ग्रेड, रखरखतं टेम्परेचर मुळी चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे आणि झाडाला वरती कुठल्याही प्रकारचा शॉक वगैरे बसला नाही पाहिजे, तर त्यासाठी आपण ॲम्बिशनचा वापर करायचा साधारणतः 5 एकरी 1 लिटरपर्यंत. त्याच्यानंतर देत असताना चांगल्या दर्जातलं ह्युमिक ॲसिडचा एक वापर करू शकता किंवा मायक्रोरायझाचा वापर करत असताना मायक्रोरायझा घ्यायचा झायटॉनिकचा झायडेकचा झायटॉनिक यम साधारणतः एकरी 4 ते 5 किलोपर्यंत रात्रभर भिजून कोळासोबत ते एक आपल्याला आळवून तितकीच फायदेशीर ठरू शकते, जेणेकरून मुळींना चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर चालना मिळून झाड हे वाढीस सशक्त पद्धतीने वाढण्यास मदत होईल. त्याच्यानंतर आपण एक साधारणतः तिसऱ्या दिवशी जी ड्रिंचिंग दिली साधारणतः 10व्या 11व्या दिवशी बियामधल्या रोपांना, त्याच्यानंतर आपण दुसरी ड्रिंचिंग दिली साधारणतः 13व्या 14व्या दिवशी. त्याच्यानंतर आपल्या तिसरी ड्रिंचिंग खूप महत्त्वाची आहे. झाड आणि फुटवा वगैरे व्यवस्थित केला गेला पाहिजे. काकडी असू द्या, दोडका असू द्या, तुमचं कारला असू द्या, कुठलंही पीक असू द्या, त्यामध्ये आपल्याला तिसरी ड्रिंचिंग करत असताना 14-48-0 कॉम्पोचं घ्यायचं 14-48 साधारणतः एकरी 4 किलोपर्यंत आणि त्यासोबत घ्यायचे आपल्याला बायोविटा एक्स किंवा सुट्ट शिवीड असेल साधारणतः गोल्ड स्टार नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे 300 ग्रॅम, जेणेकरून मुळीचा जारवा वाढण्यास मदत होईल आणि त्यानंतर आपल्या झाडाला वेलाला गती मिळण्यास मदत होईल. त्याच्यानंतर आपल्याला जिब्रालिक ॲसिडचा तितक्याच प्रमाणात आपल्याला वापर करणं देखील गरजेचं राहतं.
जिब्रालिक ॲसिड घ्यायचे आपल्याला साधारणतः सायरस नावाने, साधारणतः घ्यायचे आपल्याला एकरी 1 लिटरपर्यंत आणि त्यासोबत घ्यायचे 28-28-0 इन्स्टा कोरोमंडलची इन्स्टा नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ते एक आपल्याला तितकी ड्रिंचिंग फायदेशीर ठरू शकतं. त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करत असताना एक साधारणतः 10व्या 12व्या दिवशी फवारणी करून घ्यायची आपल्याला एलियाट आपल्याला फवारणी करून घ्यायची यांट्राकॉल. यांट्राकॉल घ्यायचे 100 लिटर पंपाचं प्रमाण आहे 30 ग्राम आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे एम्बिशन 50 ml आणि दमन 47. नागाळीचा वगैरे लाल कोळीचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला दमन 47 घ्यायचे साधारणतः 100 लिटरला 20 ml. आणि त्याच्यानंतर आपल्याला 14व्या 15व्या दिवशी फवारणी करत असताना पुन्हा आपल्याला ICLची स्टार्टर ग्रेड नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे 11-36-24, जेणेकरून फुटवा वगैरे झाडाला सशक्त बनवण्यास मदत करतं. आपल्याला घ्यायचे 11-36-24 साधारणतः 80 ग्रॅम पंपाला आणि त्यासोबत चमकीला गराडाचं बायोस्टिम्युलंट घ्यायचे चमकीला साधारणतः 50 ml. पुन्हा एकदा मी शेतकऱ्याकडे येतो. दादा, आपलं जुन्नर तालुका कोणतं गाव म्हटले?
पिंपळगाव चौक.
पिंपळगाव जोगा. महाराष्ट्रातील इतर शेतकरी बांधवांसाठी तुमचा काय सल्ला राहील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, जे तरुण शेतकरी त्यांच्यासाठी?
सल्ला फक्त शेतीला एक बिझनेस म्हणून बघितलं पाहिजे, तर मग कुठंतरी फायदा आहे. नाही शेती म्हणजे रोजचं म्हणजे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून बघितलं तर त्याचा काय उपयोग नाही. बिझनेस म्हणून बघितलं तर शेतकरी प्रगतिशील होऊ शकतो.
आणि साधारणतः तुम्ही
आणि आदित्य शिंदेच्या मार्गदर्शनाखाली उत्तम प्रकारे चालू आहे. त्यांनी जे जे मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे सगळं सुरू आहे.
आता मी सर्वप्रथम तुम्ही तुमच्याकडे पहिलीच व्हिजिट झाली, जे ऑनलाईन मध्ये तुम्हाला जे वेळापत्रक येतं त्या वेळापत्रकाने तुम्हाला आता साधारणतः 8-10 दिवसातील अनुभवावरती काय सांगा? ऑनलाईन मध्ये जे वेळापत्रक येतं त्यानुसार शेती होऊ शकते का?
ऑनलाईनमध्ये पेक्षा आहे ना, ॲक्च्युली व्हिजिट वगैरे होणं गरजेचं असतं. कारण ऑनलाईन म्हणजे फोटो बघून तुम्हाला एवढी आयडिया येत नाही कुठल्याही गोष्टीची. प्रत्यक्ष व्हिजिट केल्यानंतर कळतं नेमकं काय आहे कुठल्या रोपाचं, काय परिस्थिती आहे. तुम्ही त्याचं मार्गदर्शन योग्य प्रकारे करू शकता. फक्त व्हिडिओ कॉल करणं आणि त्यावर सांगणं. मी चांगली रोपं दाखवली तर तुम्ही चांगलं सांगणार, मर दाखवली किती आहे काय आहे तर तुम्ही त्याप्रमाणे सांगणार ना.
हो बरोबर.
मग लोक जनरली व्हिडिओ कॉलवर वगैरे ऑनलाईन असेल तर चांगलं असेल तेवढंच दाखवणार.
तर मित्रांनो, शेतकरी हे खूप मोठे आहे. हे पाहायला गेलं तर कोणत्या बँकेत मॅनेजर आहे तुम्ही?
आयडिया.
जातेगावमधले IDBI बँकेमध्ये हे मॅनेजर आहे मित्रांनो. पण शेतीची आवड असताना ते शेती करतात ते, म्हणजे त्यांचं काय म्हणणं आलं आता त्यांच्या बोलण्यातून आलं, म्हणजे बाकीच्या युवकांनी फक्त शेतीकडे फक्त शेती म्हणून उदरनिर्वाहाचं साधन म्हणून बघितलं नाही पाहिजे, तर त्या शेतीकडे आपण
बिझनेस म्हणून
बिझनेसच्या दृष्टीने बघितलं तर अधिक योग्य राहील. खूप मोलाचा सल्ला या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण वाढत्या टेम्परेचरमध्ये उन्हाळी हंगामात वेलवर्गीय पिकांमध्ये अशा पद्धतीने कामकाज केलं गेलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि दादाला एक शेवटचा प्रश्न माझा असा राहील, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगसाठी तुम्ही या पिकासाठी किती फी दिली?
ही काहीच नाही दिली आम्ही सध्या तरी, काहीच नाही दिली.
1100 रुपये फी दिलेली तुम्ही.
हा, ते दिलंय ते फक्त इतक्या लांबून म्हणजे खेडपासून इकडे येणं साहजिकच आहे.
हां हां
मी सुद्धा असेल तरी मी विचार करेन कुठल्याही विजिटला जाताना.
तर मित्रांनो, तसं नाही दादा, तुम्ही ही फी एका पिकाची दिलेली आहे आत्ता दोडक्याची.
हम्म. हा.
तर मित्रांनो, लागवडीपासून तर शेवटच्या हार्वेस्टिंगपर्यंत आपण फक्त 1100 रुपयामध्ये मार्गदर्शन करत असतो. पीक कुठल्याही असू द्या, प्लॉट कुठल्याही महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्याला असू द्या, तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने किंवा प्लॉटवर व्हिजिट करून तुम्हाला मार्गदर्शन केले जाईल. तर त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे 9130973274 ह्या नंबरला संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करून लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत आपण फक्त 1100 रुपयामध्ये मार्गदर्शन घेऊ शकता. नमस्कार.